शब्दांच्या जातीवर कसे प्रश्न येतात, त्यातही क्रियाविशेषणावर कशा पद्धतीचा प्रश्न tcs आणि आयबीपीएस ला येतो तो लक्षात घ्या. आणि ते मग क्रियाविशेषणाचे काही प्रकार जे वारंवार विचारले जातात. प्रश्न असा आला वारंवार हे कोणत्या प्रकारचं क्रियाविशेषण अव्यय आहे? बघा क्रियाविशेषण अव्यय, पहिला मुद्दा आपल्याला हे माहित असलं पाहिजे की क्रियाविशेषण अव्यय म्हणतात कशाला, क्रिया कशी घडते, ओके, क्रिया कशी घडते आहे, क्रिया कोठे घडते आहे, क्रिया केव्हा घडते आहे, याचं उत्तर देणारं जे असतं ना ते क्रियाविशेषण अव्यय असतं. आता क्रिया वारंवार घडते, तो वारंवार ते काम करतोय, तो वारंवार आमच्याकडे येतोय, वारंवार येणं म्हणजे कसं, पुन्हा पुन्हा येणं. कालवाचक आहे, संख्यावाचक आहे, रीतिवाचक आहे, स्थलवाचक आहे. बघा वारंवार मध्ये स्थल आहे का? नाही, स्थल नाहीये. संख्या तर अजिबात नाहीये. एकदा येत आला संख्यावाचक म्हटलं असतो, दोनदा आला, हे वारंवार काय रीत आहे का? नाही. काल आहे मात्र, हे कालवाचक आहे. बघा आता इथे ना वारंवार विचारले जाणारे कालवाचक क्रियाविशेषण हे क्रियाविशेषण अव्यय कोणते आहेत त्यावर आपण बघूया. आ इथे कालवाचक जे असतात ना, काल म्हणजे काल वेळ दर्शवतात. कालवाचक मध्ये काय असतं, वेळ असतो, टाइम दर्शवला जातो, टाइम. अगोदर, अगोदर आला, आधी आला, आत्ता आला, नंतर आला, वारंवार आला. बघा कालवाचक. आता इथे हे जे रीतिवाचक असतं ना, हे हळूहळू, जोरात, सावकाश, हे असे, आणि हे रीतिवाचकवर सुद्धा खूप जास्त प्रश्न तुम्हाला एमपीएससी मध्ये किंवा सरळ सेवेमध्ये आले. पुढे संख्यावाचक क्रियाविशेषण म्हणजे कोणतं? संख्यावाचक अधिक, मोजकेच, काही. आता खरं जर बघितलं ना हे अनिश्चित संख्यावाचक मध्ये जातं, मग त्यामध्ये निश्चित सुद्धा असतो, पुन्हा तो उपप्रकार त्या ठिकाणी पडतो. आणि स्थलवाचक असतो, हा एक जनरल साधारण टाईप आहे स्थलवाचक क्रियाविशेषण. इथे तिथे, जवळ, तिकडे, पलीकडे. मग त्याच्यात पुन्हा गतिवाचक असा एक प्रकार असतो, जिथे हालचाल असेल ना, इकडून तिकडून, ते ते हालचालवाचक जे आहे ना त्याला गतिवाचक असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने या ठिकाणी क्रियाविशेषण अव्ययावर प्रश्न विचारले जातात. abhyas katta ऍप्लिकेशनवर तुम्हाला सगळ्या बॅचेस भेटतात, त्यामध्ये हे सगळे बेसिक लेक्चर मराठीचे, इंग्लिशचे, जीकेचे आणि गणित बुद्धिमत्तेचे भेटते. तुम्हाला आपले शॉर्ट व्हिडिओज आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला.